हाय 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 हाय
हाय मग
ए चिटी आहे, चिटी नाही, सकलाय.
सकलाय सकला एकरू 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 एकरू.
सकलाय सकलाय.
बघताय जबरदस्त कॅच लागली पहिली आपली. आज लागला लागला वाटतं, यो बोलतोय लागला ना, नंबर येत आहे, लागलंय लागलं काय.
सिक्स सहावा.
आणि वादळ बघताय समोर वादळ. कालपासून त्यांनी जोर घातली एकट्याने, हल्ली जवळजवळ त्याची सातवी कॅच. तुफान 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 सुटलाय तुफान. तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. आणि आपला सी डीप सी मधला दुसरा दिवस भयानक आहे आजचा दिवस, कारण काल रात्रीपासून खूप हवा आहे, जर जास्तच हवा आहे, लाटा वगैरे जास्त आहे. बघताय बघताय कशी हलते होडी, कारण रात्रीपासून हवामध्ये लाटा खूप सुटल्या आणि कंटिन्युअसली रात्रभर हवा होती, त्याच्यामुळे रात्री आम्हाला fishing करायला काही भेटली नाही. त्याच्यामुळे कालचा संध्याकाळचा व्हिडिओ दोन सकले, त्याच्यामुळे तिथेच तो एंड. आता आजची नवीन सुरुवात बघू काय आज आजचा दिवस कसा असणार आहे अजून माहिती नाही, कारण इथे fishing करायला भेटल नाही भेटेल ते पण सांगू शकत नाही. भेटली तर शंभर टक्के दाखवीन, तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. जबरदस्त बोलतात सोने सुनेरी सकाळ.
ए जा अंजर.
तर बघताय समोर आता या तुफान वादळी वाऱ्यान सुद्धा थोडीफार आपण fishing करणार आहेत, ट्राय करणार आहेत की जमतंय की नाही, कारण बघू शकता तुम्ही पुढची परिस्थिती भयानक आहे. कारण अशा अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुला मासा लागतं तेव्हा हालत जरा खराब करून टाकेल मासा लागला तर, कारण वारा असतं, बोट हल हालत असतं, त्याला मासा तो बरोबर कॅच करता पण आला पाहिजे, कंट्रोल करता आली पाहिजे, होडी बॅलन्स करता आला पाहिजे, भरपूर गोष्टी असतात. तुफान
ठेवली अरे.
अरे गेला तो.
चल माऊली, चल माऊली, धंद्याला थोडं यश.
बघा बिजा काय.
धंद्याचा यश इकडं बघा फक्त म्हणजे झाला आमचा यश का तुफान मोरला आमचा.
रॉड खाली घ्या, काश केल्यावर रॉड उभा नका ठेव, खाली ठेवा.
ए बघा बोलते तुम्हाला लक्ष नाही देत.
दादूस पिसाला, दादा सायस निघला,
ए बाबा ए बेलाम काय बेलाम
दादा सायस निघला.
होत रे
ए, लागला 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 लागला. आता खरं पुरं बघा खरं काय आजा पण आजूस आजूस जसं काय आजूस माकड घातली.
भेटायला पाहिजे काय
जिगिंग
येतोय ना? नाही लागलाय.
मासा मासा हाय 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 मग सांगून समजत नाही का लागलाय तरी. मग हाय तर मासा हाय सांगतो तरी तू सांगते नाही.
पहिले बोले हम लोग मच्छी पहिला रॉड हिला है ना.
मग जा तुझं कोणची लाईन आली?
लाईन कोणची आहे इथं?
हा माझा आहे. बापरे ना हे कर रे सर, कवल दे पटकन.
अरे हे बघ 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 लवकर.
हे गॅप दे, गॅप दे.
तेच पाहिजे.
अक्षय इथे, अक्षय इथे.
सोडव रे सोडव.
हो या गो या.
अरे माझी लाईन आहे, पटकन कवल.
सकला रे सकला.
माझ्या ट्रॅक बरोबर आहे ना? इथून बघलं का पास बोलल बाजू होतो.
पहिलीच आपली सकाळची कॅच.
हे आयला आयलाय. हे चिट्टी आहे, चिट्टी नाही सकलाय
सकलाई
सकलाय सकला
सकलाय सकलाय.
एकरू एकरू आहे.
यकरोय त्याला आवडते ना तो.
एकरू एकरू तोच तो बसलेला. बघताय पहिला आज पहिलाच Yekharu लागलाय जवळ जे तू.
हे टायसा नको जाऊ रावा रावा नको.
हा चला, पहिलाच Yekharu आज लागलाय. अजयला पहिला Yekharu लागला. ज्या कालपासून रडत होता आता फायनली झाला. आजाला टाप लागला फायनली. आजची पहिली कॅच. बघताय grouper लागलाय, Yekharu लागलाय मस्त साईज कडक.
तरी कुठं आहे?
बघताय जबरदस्त कॅच लागली पहिली आपली आजच्या दिवसातली. Yekharu लागला, Yekharu grouper. हा एक निघला, एक पोटात गेला डायरेक्ट. मार
जानो आपण कहा जा रे?
जान जानू हम किधर को जा रहे?
लक्षद्वीप. आपण लक्षद्वीप जा रे.
अरे जानू ऐसा नहीं बैठेगा. बघताय जबरदस्त अजयनी सकाळच पहिलीच आज कॅच काढली. मस्त यकरूची साईज बघताय, जबरदस्त साईज आहे. आजच्या सुरुवातीला दिवसा सुरुवातीलाच पहिली कॅच झाली ती म्हणजे Yekharu. मस्त कॅच झाली आणि मोठी कॅच झाली पहिलीच. बघू अजून प्रयत्न. आता आता Yekharu लागल्यामुळे नंतर त्यांचा जरा कॉन्फिडन्स लेवल वाढले आहे, त्याच्यामुळे आता ते मारत राहते.
लागला
लागला वाटतं, यो बोलते लागला. हे बघ इथं बसल्या लागला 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 लागला, बसल्या बसल्या आवाज आला, लागला बोलत.
अरे अटकला
मारल्या मारल्या तुला सांगला का लागल.
आहे ना.
जानू किधर को जा रहे?
जाते लक्षद्वीप. आवाज सुनते बाय.
ए ये घे ना गॅप घे ना कोणतरी.
जानू अटकाय. नाही रे बाबा, निघ मासा आहे. उठ उठ. लोक काय रे
जानू दिखता नहीं है क्या?
जानू इसको भी एक ही लगा है.
काय थोडं होतं ना एकूण नसेल किती घेतो मग narba आता narba
बरेच खालते आहे. सपोर्ट कर. पाय बघ, पाय नीट धर बघ. आई मोठा आहे काहीतरी. अरे यकरो यो एकरूच आहे.
यकृत आहे, यकृत आहे, यकृत आहे.
यकरू आहे, यकरू आला यकरूचा
Yekharu उठलं, Yekharu उठलं, Yekharu उठलं. हा
घे झाला डायरेक्ट आयसात. अरे आयसात उचल.
चला जानू दुसरा Yekharu आ गया.
त्याच्या अटकले बघ. सोड सोड आकडे सोड तू.
आठ टाकलं. चला आजचा दिवस वाटतं एकरांचा आहे, कारण लगातार दोन Yekharu आलं. आजाचा तोंड जरा हसरा झाला म्हणून आता टापा लागते.
ए आजा लिपरिप काय
ही बघ, ही बघ, हे बघ, ही पण साईज मस्त आहे एकरूची. तुझा कतवा येऊ म्हणत तुझा सहावा टाप ना, नंबर सिक्स.
सिक्स सहावा.
सहा कॅच केले भाईने कालपासून. दोनच दिवस, दुसरा दिवस उगवला नाही, ही सहावी कॅच आहे. नाही वेगळा म्हणजे सगळी वेगळी टापा यांनी काढली, सकलं काढलं, narba काढलं, जिटी, आणि आता Yekharu. चला कडक काम पच्चीस घे टाकून दे.
हा पूर्ण बसव, पूर्ण बसव.
हा बी बी एकदम ठीक आहे जरा. त्या मस्त दोन एक कॅच आहे, दोन.
येतंय येतंय
लागले लागले काय समजेल तुला लागले का?
येतंय तो कोणतो येतंय येतंय ना? हा टाकलाय, हा टाकला. बघताय समोर आपला लोकेशन आलाय, जिथं आपला काल मोठी मोठं सुरमई मोठं सकले लागले तो लोकेशन आपला आलाय. आणि वादळ बघताय समोर, वादळ, तुफान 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 सुटलाय तुफान. होडी बघा कशी हलते.
नीट रे, नीट रे, नीट रे.
आणि आपले अँगलर्स तयार झालेत.
ए सिपता आयुष्य घुमवली बरोबर होत नाही. आता चाला नाही का?
इथंच का आपला मोठी सुरमई सकले लागले सुरुवातीला.
Five three five
आता आपण इथूनच डायरेक्ट fishing करून निघणार आहे. तर इथून
five
जरा कास्ट करायला सुरुवात. जानू मैं पीछे है. हा चला खटाखट खटाखट खटाखट.
अरे हमारा पीछे तो ये आएगा मेरा.
बघताय तुफान, एकदम तुफान चालू आहे. पूर्ण रूपच बदललंय. म्हणजे काल आपण इथं जेव्हा होतो, काल जेव्हा आपण इथं होतो तेव्हा समुद्र इथे शांत होता, आणि आता सध्या समुद्राचं रूप बघितलं तर एकदम भयानक.
danger danger.
आपला काले म्हणजे फिक्स गिराईक आहे, त्याचं नाव आहे प्रसाद. पण तो काय ऐकन आहे, कालपासून त्यांनी जोर घातली एकट्याने. हल्ली जवळजवळ त्याची सातवी कॅच आहे आणि सगळे सगळे कॅच काढले त्यांनी, सहा कॅच काढल्या आणि सातवी कॅच दिसली. जानू क्या लगा है?
जानो अभी देखते क्या है,
तांब है वो तांबार की.
छोटा ही है पर.
अलग लगना मांगता है जानू.
थोडा आहे, छोटासाच आहे.
छोटा आहे.
बरोबर.
सिटी वाटत, सिटी आहे. हे तिला ऐकते तिला गॅप काय मार.
गॅप नंबर G T आहे, gt आहे, gt आहे.
बरी आहे.
मस्त साईज आहे जीटीची बघा, एकदम जबरदस्त साईज आहे.
लुपिन
येलो पिन,
आता मागे ये.
कडक येलो पिन. कामच काढलं यांनी रे. चल बघा, मस्त लागली साईज. आणि तर जोर घातली नुसती कालपासून प्रत्येक व्हिडिओ मध्ये आहेच. चला कडक
अरे लक्ष दे ट्रिप बा.
कडक बाय, काम पच्चीस आहे बाय. आपण इकडं बाकीचं पण सगळं एकदम जोशान, फुल जोशान काम चाललंय. तर बघताय, चला आता शेवटचा ट्रायल, कारण समुद्र बघताय समोर भयानक खवळलाय, जाम ओरडावला लागली. त्याच्यामुळे आता ही शेवटची ट्रायल असणार आहे आपली. इथून मारत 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 आपण तिथे टाकणार. चला आता जवळजवळ सगळ्यांनी केलाय पॅकअप. बघताय पाणी बघताय सगळं समुद्राचं एकदम असा निला निला पाणी आहे, म्हणजे एवढं डीप आल्यानंतर समजतं की पाणी काय समुद्र आणि समुद्र काय. समुद्राची ओळख समुद्रात आल्यावर समजते. सुक्यावर राहून कमेंट करणं जाम सोपं असतं. चला बघताय असा नजारा आणि अशा लागल्या तीन कॅचेस सकाळी, दोन Yekharu एक narba, तीन कॅचेस लागल्या. जबरदस्त हवामान एकदम डेंजर भयानक, म्हणून आम्ही पॅकअप एक दिवस कमी करून आम्ही निघतोय आता घरी. चला बाय बाय, जाम होणे. चला बाय बाय. व्हिडिओ कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.